दिवसेंदिवस पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास रोखण्यासाठी गोमंतकीय जनतेनं संघटित होऊन लढा देणं गरजेचं आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला निसर्गाचं संरक्षण करण्याचा अधिकार संविधानानं दिला आहे. त्याचा उपयोग निसर्गाला कायद्याचं संरक्षण देण्यासाठी करण्यात यावा. अशा संमेलनातून पर्यावरणातील अनेक समस्यांचा उलगडा होऊन त्या समस्यांना वाचा फोडता येते, असं प्रतिपादन पर्यावरणप्रेमी आणि संमेलनाध्यक्ष राजेंद्र केरकर यांनी केलं आहे. विवेकानंद पर्यावरण जागृती फौज केरी सत्तरी गोवा यांच्या वतीने आयोजित गोमंतकातील पहिल्या निसर्ग संमेलनाचं उद्घाटन सतरा जानेवारीला तातो कुळागर माडेल चोडण येथे करण्यात आलं. संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून गोवा राज्य जैवविविधता मंडळाचे सदस्य डॉक्टर प्रदीप सरमोकादम, तातो कुळागराचे संस्थापक मच्छिंद्रनाथ कवठणकर, विवेकानंद पर्यावरण जागृती फौजचे अध्यक्ष चंद्रकांत शिंदे उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात सात वाजता डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्यात पक्षी निरीक्षणानं झाली. उद्घाटन सोहळ्यात सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन शाळा येथील विद्यार्थ्यांनी जंगल वाचवा हा संदेश देणारं नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी संमेलनाध्यक्ष राजेंद्र केरकर लिखित निसर्ग, पर्यावरण आणि माणूस यांच्यातील अतूट नात्याचा उलगडा करणारं ग्लिम्प्सेस ऑफ गोवा या पुस्तकाचं प्रकाशन प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रदीप सरमोकादम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणासाठी झटणाऱ्या व्यक्ती डॉक्टर प्रदीप सरमोकादम आणि कोल्हापूरचे वन्यजीव छायाचित्रकार रमण सुधीर कुलकर्णी यांना दिवंगत सत्यवती केरकर पर्यावरण रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. हे पुरस्कार वर्षा मालवणकर गावकर यांनी आईच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कृत केले. दिवसभर चाललेल्या या संमेलनात विविध विषयांवर तज्ज्ञांची व्याख्यानं आयोजित करण्यात आली होती. या संमेलनाला गोव्यातील असंख्य निसर्गप्रेमी तरुण आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.